पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर आज अ, पाकिस्तानमध्ये घुसून भारतीय सैन्यदलानं अ, एअर स्ट्राईक केलेला आहे आणि या एअर स्ट्राईकमुळं देशभरात उत्साहाचं वातावरण आहे. मी सध्या पालघरच्या बोईसर येथे आहे आणि या ठिकाणी नागरिकांनी आणि भाजपच्या अ, पदाधिकाऱ्यांनी फटाके वाजवून आतषबाजी केलेली आहे आणि आनंदोत्सव साजरा केलेला आहे. आपल्यासोबत भाजपचे अ, स्थानिक पदाधिकारी आहेत. काय सांगाल आजच्या या अ, अ, कार्यक्रमाबद्दल?
तुम्ही पाहिलंच असेल की काही दिवसापूर्वी जम्मू काश्मीर येथील पहलगामला काही क- आपले लोक जी फिरायला गेले होते त्यांच्यावर, निष्पाप लोकांवर आतंकवादींनी हमला केला आणि त्यांचं ते बली गेलं. ह्याच बलीचा ब बदला म्हणून आज मोदी सरकारने रात्री स्ट्राईक करून त्यांचे नऊ आतंकवादींचे जागा ठिकाण उद्ध्वस्त केलेले आहेत. तुम्हाला माहितीच असेल की काही दिवसापूर्वी असे सर्जिकल स्ट्राईक करून ह्या मोदी सरकारने भारत देशाला एक शांततेचा आणि एक चांगली अ, दिशा दाखवण्याचं काम केलेलं आहे. आम्ही खरोखरच बोईसर मंडल पालघर जिल्ह्यातर्फे, भारतीय जनता पार्टीतर्फे अ, मोदीजींचा खूप खूप अभिनंदन करेल की त्यांनी सकाळच एक लोकांना चांगली अशी गोड बातमी देऊन एक विजय प्राप्त केलेला आहे.
नक्कीच एअर स्ट्राईकच्या माध्यमातून नागरिकांना गोड बातमी दिलेली आहे. आणखी पण काही पदाधिकारी आहेत, काय सांगाल अ, तुम्ही आजच्या या एअर स्ट्राईक बद्दल?
पहलगामच्या हल्ल्याच्या प्रत्युत्तरामध्ये मला तर एवढंच म्हणायला म्हणायला लागेल की घर में घुस के मारा है, कब्र तुम्हारी खोदी है, भारत के गद्दी पर बैठा बाप तुम्हारा मोदी है. ध्यान में रखना, भारत भारताची सूत्र ही मोदी साहेबांच्या हातात आहेत, सुरक्षित हातात आहेत आणि भारत सुरक्षित आहे. भारताच्या नागरिकांना हिंमत देण्याचं काम, भारताच्या नागरिकांना सुरक्षित ठेवण्याचं काम मोदी साहेबांनी आणि भारतीय सेनेने केलेलं आहे. आम्ही पहिलं तर या दोघांचंही खूप मनपूर्वक अभिनंदन करतो आणि असंच दहशतवाद्याला उत्तर देण्याचं सामर्थ्य भारतामध्ये आहे हे त्यांनी जाणून घ्यायचं आहे पाकिस्तानानी आणि पाकिस्तानमधल्या असलेल्या दहशतवाद्यांनी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की, भारत माता की.
नक्कीच या हल्ल्याने, या एअर स्ट्राईकमुळे देशातील नागरिकांना एक ते सुरक्षितपणाची एक हमी दिलेली आहे. NDTV Marathi साठी नावेद शेख सोबत मनोज सातवी, पालघर.